नाशिक जिल्ह्यातील मालेगाव शहरात घडलेल्या एका प्रसंगाचा व्हिडिओ सध्या देशभर व्हायरल झाला आहे. 12 वर्षांच्या चिमुकल्याचा हा व्हिडिओ आहे. एका खतरनाक बिबट्याला या चिमुरड्यानं कसं हिंमतीनं घरात जेरबंद केलं ते या व्हिडिओमध्ये दिसत आहे. या चिमुरड्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. मागील काही दिवसांपासून मालेगाव शहरात बिबट्याचा संचार असल्यानं काहीसं भीतीचं वातावरण आहे. याच वातावरणात ही घटना घडली आहे. नामपूर रोडवरील एका लॉन्सच्या खोलीत बिबट्या शिरला. मोहित विजय आहिरे नावाचा 12 वर्षांचा लहान मुलगा त्यावेळी घरात होता. तो मोबाईलवर गेम खेळत होता. बिबट्या घरात शिरून थेट आतल्या खोलीत गेला. मुलावर त्याची नजर पडली नाही. मात्र त्या चिमुकल्यानं बिबट्याला पाहिलं. पण चिमुकला मोहित अजिबात विचलित झाला नाही. बिबट्या आत गेल्याचं पाहून तो हळूच उठला आणि घराबाहेर जाऊन दरवाजा बाहेरून लॉक केला. हा सर्व घटनाक्रम घरातील आणि घराबाहेरील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. बिबट्या आतमध्ये असल्याची माहिती सर्व संबंधित यंत्रणांना देण्यात आली. त्यानंतर बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी वनविभाग, पोलीस विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी काही वेळातच बिबट्याला बेशुद्धीचे इंजेक्शन देऊन जेरबंद केलं. त्यानंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. Awaaz N News Marathi, Malegaon.
Mohit Vijay Ahire आहे. मी ऑफिसात बसलेलो होतो. म्हणजे इथं असा दरवाजा आहे आणि त्यालाच फिटून एक कॉट आहे, त्याच्यावर मी बसलेलो होतो. बिबट्या आला, सरळ गेला. मग मी पाहिलं, जोरात जोरात त्याचा आवाज येत होता. मी पाहिलं, फोन घेतला आणि लगेच दरवाजा लावून पळून येऊ लागला.
तू लावला का दरवाजा?
हो, घरी गेलो, पप्पांनी मालकाला कळवलं आणि मग पप्पा इकडे आले, शटर बंद केलं. एवढी नाही.